मी नांदेड दक्षिणमधून निवडणूक लढविण्याचा निर्णय घेतला आहे आणि माझा जनसंपर्क जास्तीचा आहे, कारण मी सर्व समावेश समाज बांधवासोबत एकोप्याने राहतो, त्यांच्या सर्व कार्यक्रमामध्ये मी सहभागी होतो, त्यामुळे माझा जनसंपर्क आहे आणि त्यामुळे मी नांदेड विधानसभा दक्षिण विधानसभा ही लढवायचं ठरले. मी सुरुवात जनसंवाद बैठक म्हणून घेतलेली आहे मित्रपरिवार. त्या बैठकीला जवळपास आपल्या भागातील दक्षिणमधील तीन हजारच्या जवळपास वडीलधारी आणि मित्रपरिवार होता. त्याच्यानंतर गावभेटीवर जोर दिला. गावभेट घेते वेळेस मी ज्या गावात जाईल त्या गावामध्ये मला वडीलधाऱ्यांचा आशीर्वाद आणि मित्राचं सहकार्य हे चांगलं मिळत आहे. त्या बलगोत्यावर, त्या ताकदीवर मी नांदेड दक्षिण ही विधानसभा लढवायचे ठरले. मला विधानसभेचं तिकीट मिळालं तर मी रस्त्याचं असेल, आरोग्याचं आणि शेतकरी निर्णय काही जे चुकीचे आहेत त्याच्यावर मी भर देऊन शेतकऱ्यांच्या पिकाला योग्य भाव मिळाला पाहिजे. शेतकऱ्यांची जे लाईटचं लोड शेडिंग दिवसा आहे, रात्री त्यांना शेतामध्ये कामाला जावं लागत आहे, कारण रात्रीच्याला सरप वगैरे असा एज्युकेट आहे, शेतामध्ये जाते वेळेस धोकाच आहे. रात्री लोड शेडिंग झाली काय हरकत नाही, लाईट मिळाली पाहिजे, यासाठी मी प्रयत्न करणार आहे. रस्त्याचा बघितलं तर आपल्या भागातील रस्त्याची दुरवस्था आहे, तर ते रस्त्याचं एक जाळं तयार करून आपल्या भागातील रस्ते सु सुशोभित झाली पाहिजे, चांगले झाले पाहिजे, दर्जेदार झाले पाहिजे, यासाठी प्रयत्न करणार आहे. जे स्त्रियांसाठी दवाखाना आहे श्यामनगरला, ते दवाखाना नांदेड दक्षिणमध्ये म्हणजे शहरी भागाला आणि ग्रामीण भागाला जवळ पडेल, दोन्हीला सारखाच पडेल अशा जागी मी नांदेड दक्षिणमध्ये तशा प्रकारचे दवाखान्याची उभारणी करणार आहे. आरोग्यामध्ये आरोग्याची जे बी सुविधा असेल, आता आपल्या शंकरराव चव्हाण साहेबांचं हॉस्पिटल आहे, त्या हॉस्पिटलमध्ये काही सुविधा नाहीत. आपण गेलात तर आपल्याला लक्षात येईल काही घाणीचं साम्राज्य आहे, काही सुविधा नाहीत, औषधाचा पुरवठा व्यवस्थित नाही. तर अशा प्रकारचे कोणतेही मी आमदार झाल्याच्या नंतर तुटवडा पडणार नाही याच्यासाठी मी प्रयत्न करणार आहे. मी दोन हजार बारा राष्ट्रवादीच्या तिकिटावर माझी आई नगरसेवक होती, दोन हजार सतरा मध्ये भाजप पक्षाच्या तिकिटावर माझी आई नगरसेवक आहे. तर हे दोन्ही सुद्धा नगरपालिकेचे जे नगरसेवक पद भूषवले त्या काळामध्ये मी जे काम केलं त्या कामाची पावती म्हणून मला वाटते की आपलं जे प्रभाग असेल, प्रभाग क्रमांक वीस, प्रभाग क्रमांक एकोणीस या भागामधून भरघोस मतं पडतील आणि शहरी भागामध्ये माझा संपर्क चांगला आहे, त्यामुळे मी सांगतो निश्चितच शहरी भागातूनही मला मतदान पडेल आणि मी नांदेड दक्षिणचा चेहरा चेहरा मोहरा बदलण्याचे आमदार झाल्याच्या नंतर बदलेल. जे आपल्या नांदेड शहरामध्ये ट्रॉफिकची ट्रॉफिक जे जाम होते त्यासाठी मी आमदार झाल्याच्या नंतर जुना मोंढा ते राजकारण माझा एक ध्येय आहे की हे तिथं ओव्हरब्रिज झाला पाहिजे, पूल झाला पाहिजे, जेणेकरून आपल्याला राजकारणाला जायचं असेल तर इथून जुन्या मोंढ्यातून जर आपण त्याच्यावर चढलो पुलावर तर सरळ राजकारणाला जाईल आणि ट्रॉफिकची समस्या येणार नाही. दुसरा इतवारा भाग, इतवारा भागापासून जे स्टेशन आहे तिथपर्यंत ट्रॉफिकची फार मोठी दुरुस्त आहे, तर तिथं सुद्धा आपल्याला पुलाचे ओव्हरब्रिजचीच गरज आहे. आणि मी सर्व ट्रॉफिकसाठी नांदेड शहरामध्ये जे ट्रॉफिक जाम होते यासाठी मी शंभर टक्के ओव्हरब्रिजची मंजुरी करून तिथले ओव्हरब्रिज कंप्लीट करून जनतेला ट्रॉफिकमध्ये सोडणार आहे. मी नांदेड दक्षिण विधानसभा ही सर्वांच्या आशीर्वादाने आणि सर्व मित्राच्या सहकार्याने मी लढणार आहे. मला निश्चित वाटते की मला नांदेड दक्षिणची जनता, मायबाप जनता ही निवडून देईल आणि मी जे बोलत आहे, आश्वासन देत आहे, आपल्याला जे मला काम करायचं आहे, समाजकार्य जे करायचं आहे, हे समाजकार्य करून मी दाखवेल. मी ज्यावेळेस कोविड आलं त्यावेळेस मला भाजप पक्षाने भाजप युवा मोर्चा जिल्हा महानगराध्यक्ष केलं. त्यानंतर कोविडच्या काळामध्ये माझ्या लक्षात आलं की बाबा आता हे आपल्या इथं कोविडमुळे फार जीवितहानी झाली आणि त्यानंतर मी जंतुनाशक लिक्विड आणून, औषध आणून त्या औषध पूर्ण आपल्या प्रभागात, प्रभागाचा आई नगरसेविका असल्यामुळे मी प्रतिनिधी म्हणून पूर्ण प्रभागामध्ये दरवाजा असेल, खिडकी असेल, जिथं जिथं आपला हात लागेल आणि जिथं जंतू बसू शकतात अशा जागी मी पूर्ण प्रभागामध्ये फवारणी केली. त्या फवारणीसाठी मजदूर भेटत नव्हते, त्यावेळेस माझे मित्र, सर्व मित्रांनी स्वतः आपल्या पाठीवर पिचकारी घेऊन ही फवारणी केली आहे. दुसरी गोष्ट, बंद असल्यामुळे मार्केट, तर रोजंदारी करून पोट भरणारे आपल्या इकडे काही वर्ग आहे, त्या भागामध्ये अन्नधान्याचा तुटवडा पडला होता. ते लक्षात आल्याच्या नंतर आम्ही तांदूळ तांदूळ आणून गहू, तांदूळ असे अन्नधान्याचे किट आपल्या प्रभागामध्ये जिथं जिथं गरज आहे अशा प्रकारचं वाटप केलं. आणि रक्तदान शिबिर मी सतत सोळा वर्ष झाले घेतो. कोरोना काळामध्ये मला ब्लड बँकवाल्याचे फोन आले की दादा ब्लड बँकेत रक्ताचं तुटवडा आहे आणि आपल्याला एक दोन शिबिर होतील का, तर मी त्यांना लगेच होकार देऊन महावीर चौक नांदेड येथे एक रक्तदान शिबिर घेतलं आणि हडको बस स्टॉप छत्रपती शिवाजी महाराज पुतळा या जागी एक रक्तदान शिबिर घेतलं. आणि आपल्या परीने जे समाजकार्य करता येते माझ्या परीने मी ते समाजकार्य करण्याचा प्रयत्न केला. आणि त्याच अनुषंगाने सांगतो, माझ्यासारख्या सामान्य घरातील शेतकऱ्याच्या मुलाला नांदेड दक्षिणच्या जनतेने आज आमदारकीच्या रेसमध्ये आणून ठेवलेलं आहे आणि मला वाटते की नक्कीच नांदेड दक्षिणची जनता ही मला आमदार केल्याशिवाय राहणार नाही. वर्षभरामध्ये सव्वीस जानेवारीला दरवर्षी माझं रक्तदान शिबिर असते आणि एखादी वेळेस जर ब्लड बँकवाल्यांनी कोणी सांगितलं की बाबा रक्ताचा आपल्याला तुटवडा पडला आहे तर त्यावेळेस मी अजून आयोजन करतोय.